ATM फोडणाऱ्या चोराचा निफाड पोलिसांनी लावला छडा. निफाड, दिनांक 11 मे 2025 रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांच्या सुमारास चोरट्याने बँक ऑफ महाराष्ट्र, उगाव रोड, निफाड शाखा येथील ATM मशीनमध्ये फिर्यादीच्या संमतीशिवाय स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरी करण्याच्या इराद्याने बँक ऑफ महाराष्ट्र, उगाव रोड, निफाड शाखा येथील ATM मशीनच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लोखंडी कटावणीच्या व स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने ATM कॅबिनमधील CCTV कॅमेऱ्याची नासधूस करून ATM मशीनच्या वायरी तोडून मशीनचा पत्रा वाकवून ATM machine फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी निफाड पोलिसांना सायरनचा आवाज आल्याने व बँकेच्या लँडलाईनवर फोन आल्याने क्षणाचाही विलंब न लावता निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस पथक सदर ठिकाणी पोहोचले. त्यावेळी चोरट्याने नकली पिस्टलचा धाक दाखवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी चोरट्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सचिन सुदाम ढेपले, वय 40 वर्ष, राहणार नांदुर्डी रोड, निफाड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक असे सांगितले. तसेच सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँकेचे ATM फोडण्याचीही कबुली दिली आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यापूर्वी निफाड शहरातील कोटक महिंद्रा बँकेचे ATM फोडण्याचाही प्रयत्न झाल्याने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड उपविभागीय निफाड यांच्या मार्गदर्शनाखाली सदर घटनेतील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस ठाण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, बाविस्कर, सारुक्ते, जाधव, सारंगधर, चकोर, जाधव यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपीस पकडून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर आरोपी व गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, निफाड पोलीस ठाणे करीत आहेत. वृत्तसंकलन देविदास बैरागी, निफाड.